जय भीम, जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळाकडून राबवण्यात येणाऱ्या बांधकाम कामगार योजनेची तुम्ही नोंदणी केली असेल आणि तुम्ही जर पाच हजार मिळवले असेल किंवा पेटी किंवा संसारसट मिळवलं असेल तर आर्थिक योजनेचा लाभ मिळवणे गरजेचं आहे. म्हणजेच तीन आर्थिक योजना आहेत ज्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात ते मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तीन प्रकारचा मृत्यू झाल्यास तुम्हाला या योजनेतून लाभ मिळतो. म्हणजेच कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या अंत्यविधीकरता दहा हजार रुपये आणि विधवा पत्नीस किंवा विधुर पत्नीस चोवीस रु हजार रुपये प्रति वर्षाला म्हणजे पाच वर्षाकरता तुम्हाला भेटते. त्यानंतर नैसर्गिक मृत्यू झाल्यास वारसाला दोन लाख रुपयाची आर्थिक मदत मिळते. बांधकाम कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या अंत्यविधीकरता दहा हजार रुपयाची मदत मिळते. या अंत्यविधीसाठी दहा हजार रुपये मिळवण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात ते पाहूया. पहिलं आहे शवविच्छेदनचा अहवाल, त्यानंतर मृत्यू प्रमाणपत्र, वारसाचे प्रमाणपत्र, नंतर कामगार पावती आणि वारसाचे बँक पासबुक. हे पाच डॉक्युमेंट असणे आवश्यक आहे. ह्या पाच डॉक्युमेंट असेल तर तुम्ही मृत्यू झालेल्या कामगाराच्या अंत्यविधीकरता दहा हजार रुपयाची आर्थिक मदत मिळवू शकता. त्यानंतर पाहूया बांधकाम कामगाराचा मृत्यू झाला तर विधवा पत्नीस किंवा विधुर पतीस किती प्रति वर्षाला पैसे मिळतात, तर त्यासाठी चोवीस हजार रुपये पाच वर्षाकरता मिळतात. म्हणजे हे पैसे मिळवायचे जर असेल तर त्यासाठी डॉक्युमेंट लागतात शवविच्छेदनाचा अहवाल, मृत्यू प्रमाणपत्र, वारसाचे प्रमाणपत्र, कामगार पावती आणि बँक पासबुक हे असणे आवश्यक आहे. तर पाच वर्षाकरता तुम्हाला चोवीस हजार रुपये प्रत्येक वर्षाला चोवीस हजार रुपये मिळते. यानंतर पाहूया बांधकाम कामगाराचा कामाच्या ठिकाणी नैसर्गिक मृत्यू झाल्यास वारसास दोन लाख रुपयाची आर्थिक मदत मिळते. तर यासाठी लागणारे डॉक्युमेंट आहेत शवविच्छेदनाचा अहवाल, मृत्यू प्रमाणपत्र, वारसाचे प्रमाणपत्र, कामगार पावती आणि वारसाचे बँक पासबुक. बांधकाम कामगार योजनेचा तुम्ही जर फॉर्म भरला नसेल तर भरून घ्या आणि संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी क्लिक करा या व्हिडिओवरती. तत्पूर्वी पाहून घ्या आरोग्य योजनेसाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात.